सार्वजनिक गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर तसंच आंतरराष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्तानं जिल्हा एड्स नियंत्रण आणि प्रतिबंधक पथकाच्या वतीनं गुरुवारी बाईक रॅली काढण्यात आली. रॅलीत सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यांनी गणेश मंडळांचे कार्यकर्ते आणि नागरिकांचं एड्स रोगाबाबत प्रबोधन करून माहिती पत्रकांचं वाटप केलं. आंतरराष्ट्रीय युवा दिनाचं औचित्य साधून जिल्हा एड्स नियंत्रण आणि CPRच्या वतीनं एड्स जनजागृती बाईक रॅली काढण्यात आली. रॅलीचं उद्घाटन अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सरिता थोरात यांच्या हस्ते झालं. जिल्हा कार्यक्रम अधिकारी दीपा शिपूरकर यांच्या नेतृत्वाखाली निघालेली ही rally Dasara Chowk, Khanwilkar petrol pump, Kasba Bawda sugar mill, circuit house, Tararani Chowk, CBS stand मार्गे परत CPRमध्ये आली. Kolhapur आत एड्स मुक्तीसाठी सातत्यानं विविध उपक्रम राबवले जात असून समाजातील विविध घटकांनी त्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन डॉक्टर सरिता थोरात यांनी केलंय. बाईक स्वारांनी एड्स प्रबोधनात्मक घेतलेले फलक नागरिकांचं लक्ष वेधून घेत होते. रॅलीतील कर्मचाऱ्यांनी ठिकठिकाणच्या गणेश मंडळाजवळ जाऊन कार्यकर्ते आणि नागरिकांचं एड्सबाबत प्रबोधन करून माहितीपत्रकाचं वाटप केलं. या रॅलीत रमेश वर्धन, जिल्हा पर्यवेक्षक निरंजन देशपांडे, डॉक्टर अशफाक नायकवडी, मकरंद चौधरी, विनायक देसाई, संदीप पाटील, कपिल मुळे, अभिजित रोटे यांच्यासह जिल्ह्यातील एड्स नियंत्रण आणि स्वयंसेवी संस्थांचे कर्मचारी सहभागी झाले होते.